पाईपलाईन झालेत, तीस वर्षापेक्षा जास्त पाईपलाईन झालेत काही, तर ते पाईपलाईन त्यांनी अक्षरशः त्यांनी ते दाखवले फक्त की आम्ही कामं केली, पण त्यांनी कामं केलेली नाही आहेत. तिकडं घुशीनी पोखरलं आहे, तिकडं परत तुम्हाला सांगतो ते पाईपलाईन काही खराब आहेत, नवीन पाईपलाईन टाकत नाहीत. मग गरीब हा सारखं मान्यांकडे जातो, माननीय काही कामं करत नाहीत, अधिकारी काही कामं करत नाहीत. अक्षरशः प्रशासन आणि माननीय लोक झोपा काढत आहेत. आपण चॉकलेट जरी विकत घेतला तरी आपण त्यांना टॅक्स देतोय, आपण लाईट जरी वापरली तरी आपण टॅक्स देतो. बारा हजार सहाशे एक्केचाळीस करोडपेक्षा जास्त निधी हा आपल्या पैशांचा आहे. तर त्या पैशांनी आपल्यासाठी ह्या सगळ्या कल्याणकारी योजना चालतात. तर त्यांनी हे एकदम पूर्णपणे करप्शन केलेलं आहे. साठ ते सत्तर टक्के ते लोक खाऊन टाकतात. तो न दिसणारा निधी आपल्याला तो दिसतोय आकड्यांवरती, पण ते वापरत नाहीत, खाऊन टाकतात. दुसरी गोष्ट, हे तुम्हाला डेपोच्या बाजूला एक चांगलं मोठं असं हॉस्पिटल आहे, त्यांनी कित्येक करोड रुपये खर्च केले, त्यांचा हिशोब त्यांना त्यांनी आता आपलं आपल्यापर्यंत दिला नाही, नागरिकांना पण त्यांनी खुलं केलं नाही. ते सेम हॉस्पिटल आमच्या इथं बालाजीनगरला आहे, ते पन्नास बेडचे आणि हे दीडशे बेडचे. तर त्यांनी दीडशे बेडचं काय केलं, देऊन टाकले कॉन्ट्रॅक्टरला. तर गरिबांनी जगायचं पण नाही, गरीब गरिबांनी जगायचं पण नाही. तेच हॉस्पिटल आमच्याकडे बालाजीनगरला आहे, ते पूर्णपणे फ्री आहे. दहा रुपये भरले की तुम्हाला औषधं, तुमचं ओ पी डी सगळं फ्री आहे. तर ते हॉस्पिटल
तुमची काय असं, तुम्ही काय नेमका पुढचा हे होणार आहे, तुमच्या काय काय नेमका हे असणार आहे?
आता जे हॉस्पिटल जे आहे सर, ते आम्ही शंभर टक्के फ्री करणार आहे. जे अप्परला हॉस्पिटल आहे, ससूनसारखं हॉस्पिटल, आम्ही त्यापेक्षा चांगलं हॉस्पिटल दीडशे बेडचं आम्ही करणार, ते आपल्या पैशाने बनवले.
काय तुमचा अजेंडा असणार आहे याच्यात एक शॉर्टमध्ये?
हां, ते हॉस्पिटल हां.
प्रत्येक वॉर्डमध्ये मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल झाले.
आणि तिसरी गोष्ट तिसरी गोष्ट अजून एक राहिली, फक्त शॉर्टमध्ये सांगतो मी. तिसरी गोष्ट अशी आहे की बिबवेवाडी पोलीस स्टेशनच्या बाजूला तिकडं एक अँग्लो उर्दू शाळा आहे, एक मराठी शाळा आहे. तर तिकडं माझी स्वतःची बहीण बारा वर्षापूर्वी तिकडे शिकली, तेव्हा दहा टीचर होते. आता तिकडे फक्त चार ते पाच टीचर आहेत. प्रिन्सिपल नेहमी नसतात, एक टीचर नेहमी नसतात. मग पोरांनी शिकायचं नाही का? तर ती शाळा आम्ही दहावीपर्यंत करू. सातवीनंतर बऱ्याच गरिबांना जायला लागतं नानापेठेत शिकायला. ती शाळा आम्ही दहावीपर्यंत करू, टीचर्स वाढू आणि आम्ही तिकडं शंभर टक्के ते एक इंटरनॅशनल लेवलचं शाळा करू. धन्यवाद.